सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेले कित्येक दिवस झालं मला तुमच्या कमेंटच्या जे काही कमेंट होत्या त्या रीड करून तुमच्या कमेंटना उत्तर द्यायचं होतं. खूप दिवस झालं स्किप झालं. मुंबईला 5-6 दिवस गेले, वेटिंगवाल्यांच्या मुलांसाठी उपस्थित राहून तिथं स्टे करून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आणि त्यानंतर मग परत धावपळ आणि परत धावपळ चालू झालेली आहे. सो 5-6 दिवस तिकडं असल्यामुळे इकडचा लोड परत आला माझ्यावरती, अजूनसुद्धा आहे. 26 तारखेचं नियोजन आहे, 26 जानेवारी जवळ येत आहे, त्यामुळं थोडीशी गडबड झाली आणि थोडा वेळ झाला. त्याच्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांची माफी मागतो की आपल्याला थोडा वेळ झाला तुमच्या कमेंटना उत्तर द्यायला. तोच व्हिडिओ आज असणार आहे. चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी आज तगायत केलं नाही त्यांनी प्रामाणिकपणे सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुमच्यासाठी प्रामाणिकपणे मी जर असेन तर तुम्हीसुद्धा आपल्यासोबत प्रामाणिक असणं खूप महत्त्वाचं आहे. सो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. आता कमेंट वाचायला चालू करूया. गेले 10-12 व्हिडिओपासून मी काही तुमचा तो व्हिडिओ घेतलेला नव्हता. पहिली कमेंट वाचतो, शंभू म्हणून कोणतरी आहे. खरंच असा माणूस पाहिला नाही, नाहीतर बाकीचे असते तर तिथे जाऊन फोटो व्हिडिओ काढून कधीच स्वतःचं नाव केलं असतं. सर तुमच्या कार्यपद्धतीला सलाम, अप्रतिम आहे तुम्ही आहात, सॉरी आहेत तुम्ही. Thank you so much Shambhu कोणतरी आहे. 17 लाईक आणि कमेंट त्याला भेटलेली आहे. Thank you so much. दुसरी कमेंट आहे सागर मोहिते. नमस्कार सर, तुम्ही 2 दिवस व्हिडिओ आला नाही, तुम्ही आमच्यासाठी मुंबईला जाऊन आमच्यासाठी लढ्यासाठी गेला होता. एवढं कोणी कोणासाठी करत नाही. त्या दिवशी तुमचा वाढदिवस होता, तरी पण तुम्ही वाढदिवस सेलिब्रेशन न करता तुम्ही आमच्यासाठी वेळ दिला. मनापासून आभार. तुम्ही पहिल्यापासून वेटिंगवाल्यांना न्यायासाठी लढत आहात. जी मुले या लढ्यात मुंबईला गेली होती त्यांचं पण मनापासून आभार. सर, यावरून समजते की आपणाला गृहविभाग आपणाला खरी माहिती सांगत नाही. जागा या 100% भरून घेतील. तुम्ही आता पॉसिबल आहे. पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. धन्यवाद सर. सागर मोहिते म्हणून आहेत, एक्समॅन आहेत, respected Sagar Mohite. Thank you so much, आभारी आहे. तुमची साथ अशीच आमच्यासोबत राहू दे. जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे. धन्यवाद. Aditya, great work master, thank you so much Aditya. Sir, Mumbai police ज्या मुलाचे मेडिकल झालं त्याला कोणत्या महिन्यात जॉईन करून घेणार आहे? निलेश गवित. ज्यांचं मेडिकल झालं आहे त्या मुलांना कदाचित ही मार्च महिन्याला जी मुलं जाणार आहेत ती गेल्यानंतर त्यांचं ट्रेनिंग पूर्ण व्हायच्या अगोदर 1 ते 2 महिने अगोदर घेतील, याची नोंद घ्यायची आहे. काय म्हणतोय कळालं? त्याच्या अगोदर जर पाहिजे असेल तर तू जर ह्या बॅचचा असतील म्हणजे सेकंड बॅचला, तर विषय असा होणार आहे की फेब्रुवारीला कदाचित 25 फेब्रुवारीपासून किंवा 20+ फेब्रुवारीपासून तुम्हाला जॉईनिंग करून घेतील, ज्यांचं मेडिकल झालं आहे आणि जॉईनिंग राहिले अशी मुलं. ठीक आहे. संदेशा म्हणून आहे, स्वतःपेक्षा मुलांची जास्त काळजी घेणारा शिक्षक पहिल्यांदा एवढा जवळून पाहिलेला आहे. धन्यवाद. तुमच्या अशा कमेंट बघून अजूनसुद्धा मला काम करण्याची संधी किंवा अजूनसुद्धा काम जोमानं करून तुमच्यासाठी न्याय कसा मिळवून देता येईल याच्यासाठी विचार डोक्यात कायमच येत असतात. सो तुमचे खूप खूप आभार. गॉड गेमिंग असं नाव आहे. सर, आमचे मेडिकल होऊन 2 महिने झाले, अजून नियुक्ती नाही. बाकीचे जे नियुक्ती झाले आमचे काय चुकले इथे एक दिवस काढायला अवघड जाते. गॉड गेमिंग, तुझं सिलेक्शन झालेलं आहे, चांगली गोष्ट आहे आणि तुला बोलवतील फेब्रुवारी महिन्यात 20+ म्हणजे 20 ते 28 तारखेपर्यंत तुम्हाला बोलवून घेतील. शीतल भडंगे असं नाव आहे. खूप खूप धन्यवाद सर, तुमच्या प्रयत्नांमुळे आज आम्ही पुन्हा एकदा पॉझिटिव्ह झालो आहे आणि आमचा सपोर्ट तुम्हाला 100% असणार सर आणि आम्हाला खात्री आहे तुमचे प्रयत्न आपल्याला नक्कीच यश देतील. 100% वाटा भरपूर असतात, प्रॉब्लेम आपल्याकडून किंवा समोरच्याकडून झालेले असतील तरीसुद्धा कदाचित आपल्याकडे वाटा भरपूर असतात, ते आपल्याला शोधावे लागतात. त्याच पद्धतीनं आपला आता प्रयत्न चालू आहे. ओके. नंतर शुभम तायडे असं नाव आहे. माहिती अधिकार कायद्यानुसार आपण विचारू शकतो की 2021 ही भरती 2023ला झाली, ही 100% झाली का? हा आपण माहिती अधिकार कायद्यानुसार मागू शकतो सर. ओके, बरोबर आहे, आपण मागितलेला होता आणि तू त्या दिवशी कमेंट केलीस, पण त्यावेळी माझा RTI जाऊन कधीच तिथं मेन CP office डेस्कला थांबलेला होता. मी असा कोच आहे किंवा मी असा गुरु आहे की मी जे काय करतो हे कुणालाच आधी सांगत नाही जोपर्यंत ते होत नाही. पण आता कसं आहे, 8,000 मुलं आणि प्लस आपली जी पालक आहेत ते आपल्या आशेवरती असल्यामुळं जे काही घटना घडतात ते लगेचच्या लगेच विद्यार्थ्यापर्यंत शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे. बस खरी माहिती विद्यार्थ्यापर्यंत पोचली तर त्यांच्या पण डोक्याने कदाचित विचार येऊ लागतात जे महत्त्वाचे असतील, त्यामुळं त्यांचा पण सल्ला घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी विद्यार्थ्यांसोबत प्रामाणिक राहणं हे प्रत्येक गुरु, प्रत्येक कोचचं काम आहे, प्रत्येक लीडरचं काम आहे. ओके, सो आम्ही तेच करतो आहे. आता महत्त्वाचं म्हणजे एकच मिनटं, नेक्स्ट कमेंट आहे ती म्हणजे हर्षद देसाले असं काहीतरी आडनाव आहे. धन्यवाद सर, तुम्ही खरी सत्य परिस्थिती समजावून सांगितली. काही लोकांनी फक्त त्यांच्या नावासाठी व्हिडिओ बनवला आणि विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याचे काम केले. ओके, ठीक आहे, thank you so much. नंतर अक्षय घाडगे असं आडनाव आहे त्याचं. सर, किती वाट बघितली व्हिडिओची, सॉरी फॉर that, but मुंबईला खूप धावपळ होती, तुम्हाला माहिती आहे मुंबईची लाईफ कशी असते. सो त्यातून मला मुंबईला थांबून जास्तीत जास्त माहिती विद्यार्थ्यांसाठी कशी करता येईल किंवा तिथं राहून आपले जे काही जुने प्रश्न प्रलंबित होते, अधिकाऱ्यांसोबत भेटीगाठी होत्या, नंतर लीडरसोबत मीटिंग केल्या आणि भरपूर काही गोष्टी केल्या. त्यानंतर पूर्ण चित्रच मी पलटलेलं आहे विद्यार्थ्यांचं. तो प्रयत्न मी लवकरात लवकर केला आणि तो तुमच्यापर्यंत प्रश्न मार्गी लावलेला आहे. कोकर्ण जाधव म्हणून आहे, सर चालक जॉईनिंग कधी होईल? 100% आता हा लेट व्हिडिओ झालेल्यामुळं जॉईनिंग झालेला आहे, जॉईनिंग चालू आहे, तू बघतच आहेस. परवाच काल एक लिस्ट आलेली आहे जॉईनिंगची.
भाग्यश्री वाघ म्हणून आहे, ओके thanks sir, एक इयर खूप मोठी धास्ती लागली होती sir, thank you so much sir. बाकी महाराष्ट्रातील जिल्ह्यातील वेटिंगवर आयडिया 100% बोलूयात आपण. महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा सांगितले तुम्हाला की काही जिल्ह्यांचं वेटिंग एक एक मार्काने सुद्धा किंवा एक एक नंबरने वरती जाऊ शकतं. काही मुलांना संधी आहेत याची नोंद घ्यायची आहे. आणि ते आता परवा ठाणे आणि नांदेडचं, सॉरी पुणे आणि नांदेडचा विषय तुम्हाला माहीतच झालेला आहे, वेटिंगमधल्या मुलांना घेतलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. दीपक सुतार सर, जागा वाढल्या तर प्रत्येकाला कास्ट वाईज भरतात ना, प्लीज रिप्लाय. हो, कास्ट वाईजच भरणार 100%. मी आधीच सांगितलं समांतर आरक्षण आहे आणि प्रवर्गानुसार तुमच्या जागा भरल्या जाणार. नंतर सतीश शंकर असं आडनाव आहे, सिलेक्टेड मुलांना जॉईन केव्हा करतील? मी सांगितलं सिलेक्टेड मुलांना जॉईनिंग हे दीक्षांत समारंभानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला जॉईनिंग करून घेतील. प्रवीण शिंदे सर, ऑल महाराष्ट्र जागा वाढणार ना, यावरती व्हिडिओ बनवा. 100% आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवूयात. नंतर खरे 1 3 1 3 2 132 असं त्याची आयडिया आहे. अहो सर बघा ना, जसे आता 22-23चे 12,000 जागा रिक्त आहेत म्हणत आहेत, तर मागील 2 वर्षाची म्हणजे 20-21चे फक्त 7,000 कसे रिक्त कसे? इम्पॉसिबल आहे ना सर, जास्तच जागा असतील हो. आम्ही आहो सर तुमच्याशी जुडले, सपोर्ट राहू द्या असंच तुमचा. Thank you sir. Okay, याची भाषा थोडी वेगळी आहे पण त्याला ते म्हणायचं आहे की तो दोन वर्षामध्ये 12,000 मला सुबोध कुमार जयस्वाल सरांनी सांगितलेलं होतं की आजपर्यंत जागा किती रिक्त आहेत 21 नंतर. तर मग त्याचं म्हणणं आहे की तो बोलतो की 2019च्या भरतीनंतर 2 वर्षामध्ये फक्त 7,000 जागा कशा रिक्त? अगदी बरोबर आहे. म्हणून मुलांना रिस्पेक्ट देणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की त्यांच्याकडे सुद्धा अनुभव असतात. हे ह्याच्यासाठी आम्ही रिस्पेक्ट देतो मुलांना, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. Thank you so much. नंतर अजय राठोड म्हणून आहे, सर जॉईनिंग कधी आहे मुंबईची सांगा प्लीज. मुंबईचे जॉईनिंग ज्यांचं मेडिकल झालं त्या मुलांना कदाचित फेब्रुवारी महिन्यामध्ये जॉईनिंग करून घेतील. सर मुंबई अंतिम मेडिकल लिस्ट कधीपर्यंत येईल आणि ट्रेनिंगला कधी बोलवतील? ह्यो कोण? शकील ट्रेनिंगला फेब्रुवारी महिन्यात बोलवणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. भाग्यश्री वाघ, हो ना सर, मागे 2021मध्ये ठाण्याला 52 मुलं मुली बोलवली होती सर. SP Thane ग्रामीण वाहन चालकचं काय होणार सर, घेतील का? SP Thane ग्रामीण वाहन चालकचे प्लीज सांगा सर. होतील पण एवढ्या प्रमाणात होणार नाही, जे खरं आहे ते सांगतो डायरेक्टली. चालकचा विषय इतर जिल्ह्यातला मुंबईचा वाढेन झाला आहे आणि विषय मग इतर जिल्ह्यांचा हा प्रश्न प्रलंबित आहे. सो कदाचित झालं तर चांगलीच गोष्ट आहे, पण त्याच्यावरती थोडंफार पॉसिबिलिटी घेऊन बसू नका, तुम्ही तयारी करायला चालू करा. अजित पाटील, पोलीस व्हेरिफिकेशन का केलं आतापर्यंत? वेटिंग मुलांचे व्हेरिफिकेशन झालं नाही, आता का केलं? अभिजित पाटील, तुझ्या माहितीसाठी सांगतो की काल आपला जो विद्यार्थी गेला होता प्रथम अपील करता, त्यांना अधिकाऱ्यांनी विचारलं डायरेक्टली क्लास 1 अधिकाऱ्यांनी की वेटिंगमधल्या मुलांचं पोलीस व्हेरिफिकेशन कुठं झालेलं आहे. याच्यावरून तू विचार कर की कशा पद्धतीनं प्रोसेस चालू असेल. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. नंतर सिंधू पॉवर असं नाव आहे. तुम्ही खूप छान प्रकारे हँडल करत आहात. सांगू नका कुणाला काय करता, लगेच जळणारे उठून उभे राहतात नवीन मुद्दा घेऊन. अक्षरशः बरोबर आहे. जोपर्यंत माझा मुद्दा होत नाही तोपर्यंत मी कुणालाही काही सांगत नाही. हे माझं पहिल्यापासूनचं स्किल आहे आणि तू पण म्हणतेस तसंच, तर 100% आपण तसंच प्रयत्न करूयात. नंतर सुनील राठोड म्हणून आहे, आम्हाला सपोर्ट कशासाठी खूप खूप धन्यवाद सर, करण्यासाठी सॉरी, आम्हाला सपोर्ट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you Sunil, thank you so much. Pratap Mali म्हणून आहे, नमस्कार सर. सर, ज्या मुलांची 2 महिन्यापूर्वीची मेडिकल झाली, पोलीस रिपोर्ट झाला, त्यांना ट्रेनिंगसाठी केव्हा बोलवतील सर? सर आपल्या पुढील व्हिडिओमध्ये थोडक्यात तरी बोलावं सर. 100% फेबमध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये तुम्हाला बोलवतील. सागर गर्दे म्हणून आहे, सर व्हिडिओ कमी कमी कमीत कसा होईल याकडे फोकस करून आणि तुम्ही दिलेली माहिती खूप छान आहे सर, तुम्ही मेन बोलत तर खूप छान होईल. ओके, ठीक आहे. ह्याचा मत होता तो व्हिडिओ म्हणजे मी 2-3 दिवस झाले व्हिडिओ बनवला नव्हता आणि मुंबईला राहून 6 दिवस जी इन्फॉर्मेशन मिळाली त्याला ती 5 मिनिटात कशी द्यायची तुम्हीच विचार करा. 6 दिवस मुंबईसाठी तुमच्यासाठी थांबलेलो होतो आणि तिथली इन्फॉर्मेशन तुला 5 मिनिटात जर द्यायची असेल तर तुला त्या पद्धतीने रिप्लाय मी दिलेला आहे. कारण की मी असा माणूस आहे की तुमच्यापर्यंत एक आणि एक गोष्ट खरी ठेवल्यामुळं आपल्यावर तुमचा विश्वास बसलेला आहे. तो एकच व्हिडिओ 30-35 मिनिटात झालेला आहे आणि ते होणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही इतर व्हिडिओ 30-30 मिनिटाचं तुम्ही बघताय, 50-50 मिनिटाचं पिक्चर बघताय, ते महत्त्वाचं नसतानासुद्धा, आणि हे महत्त्वाचं असताना तुम्ही टाईम बघताय. विचार करा, 2 GB data असतो तुमचा आणि तुम्ही कुठं घालवताय, किती सत्कार लावताय, आणि तो व्हिडिओ एवढा महत्त्वाचा असताना हा माणूस आपल्यासाठी 6 दिवस 5-6 दिवस इथं राहून योग्य ती माहिती आपल्यापर्यंत दिली तर तुम्ही आम्हाला टाईम लिमिट कमी करायला सांगताय. नो प्रॉब्लेम, धन्यवाद. सर दुसऱ्या जिल्ह्यातील पण वेटिंगवाले घेतील का? हा आरती असं नाव आहे, तिने विचारलेलं आहे. पॉसिबिलिटी आहेत पण जास्त प्रमाणात नाहीत. मुकिंदा नरवडे असं काय तर आहे. सर तुम्ही कुठे भेटसाल? <laughs> ठीक आहे, भेटायचं आपण एकंदरीत ज्यावेळी वेटिंगवाल्यांचा मुद्दा होईल किंवा मॅक्झिमम प्रमाणात जागा वाढतील एकंदरीत, त्यावेळी आपण 100% भेट होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. Thanks sir efforts for waiting candidates. Vishal Burkule असं नाव आहे. Thank you so much Vishal.
नंतर नितेश राठोड सर, तुमचा सपोर्ट असाच द्या आणि वेटिंगवाल्यांना न्याय द्या. 100% उभा आहे, उभा राहणार. जीत हार नंतरची गोष्ट आहे, पण आपल्याकडे जेवढं शस्त्र आहे, आपल्याकडे जेवढं आयडिया आहेत तेवढं वापरून आम्ही गप बसणार, तोपर्यंत प्रशासनाला आम्ही सोडणार नाही. ठीक आहे. इंद्रजित पाटील सर, 2300 जागांचं काय झालं? 100% वाढण्याची शक्यता आहे, जोरात वाढणार, बी पॉझिटिव्ह. आता इथून पुढं मोजत राहा. हे जो आजचा जे काही आता क्रॉस चेकिंग आहे ना, तिथून बघा आता मजा आरामात होईल विषय सगळा. रोस्ट बाय बाळू असं नाव आहे. सर फर्स्ट टाईम व्हिडिओ बघतोय, आयुष्यात तुमच्यासारखे देव माणूस नाही भेटणार. Thank you so much. देव माणूस म्हणू नको, मी माझा प्रामाणिक प्रयत्न करतोय. तुमची साथ आम्हाला अशीच राहू द्या, कारण की विद्यार्थी हा खूप महत्त्वाचा असतो माझ्यासाठी तरी. कारण की गेले 12-13 वर्ष ग्रामीण भागामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला 2.5-3 वर्षाचे, 3 वर्षाचे विद्यार्थी माझ्याकडे शिकतात. 41, 42, 43 वर्षापर्यंत विद्यार्थी माझ्याकडे शिकत आहेत, याची नोंद घ्यायची आहे. सो जेवढं होतील तेवढं विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन, विद्यार्थी हेच माझं सगळं असल्यामुळं विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देत राहतो आहे आणि तुमच्यासाठी प्रामाणिक काम करत राहतो आहे. त्याचीच ही कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला पोचपावती दिलास, त्यासाठी धन्यवाद. सुनील गावे म्हणून आहे, सर तुमचा 2 दिवस व्हिडिओ आला नाही तर काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. बापरे, म्हणजे एवढी मुलांना हॅबिट्स झाले व्हिडिओचे. Thank you so much. इथून सुद्धा पुढे वेळेवरती व्हिडिओ बनवून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल 100% करणार आहे. धन्यवाद. नागेश शिंगाळे असं नाव आहे. Thank you sir, खरंच तुम्हाला मनापासून धन्यवाद. अधिकाऱ्यांनी सांगितलेले काय जागा वाढणार आहेत का सर? अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे जागावाढीचा विषय, तर तो आहे महत्त्वाचं म्हणजे वरून जर आदेश आला तर 100% आम्ही तयार आहोत असं डायरेक्टली सांगितलेलं आहे. आता वरून म्हणजे तुम्हाला माहीत आहे कुणाकडून, तुम्ही सर्व. Mangesh Patil, thank you sir, आमच्यासाठी तुम्ही खूप धावपळ करत आहात खरंच sir, thank you so much. Okay Mangesh, धन्यवाद. प्रवीण आहे, सर माझं CP Mumbai वेटिंगला नेम आहे पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नाही झालं आहे, please reply me. Praveen, document verification हे होईल तुझं, टेन्शन काय घेऊ नकोस. Vaibhav Jadhav, great leader, thank you so much Vaibhav. Priyanka Bhoi आहे, thank you sir गुरुवर्य. प्रियंका आपली जुनी विद्यार्थी आहे, मला आठवते अजूनसुद्धा. Thank you Priyanka. Rahul Giri, all the best sir, thank you so much Rahul. Suraj Bhoite म्हणून आहे, सर माझं नाव वेटिंग लिस्टला पहिल्या दिवसपासून 1 नंबरला वेटिंग लिस्टला नाव आहे, काय आणि कसली वेटिंग लिस्ट लावत ते काय मला माहीत नाही, काय ह्यांनी टिंगल टवाळी लावली आहे. ओके, तुझं पहिल्या नंबरला नाव असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये तुला वर्दी येईल, एवढं माझा शब्द आहे, तू काय टेन्शन घेऊ नकोस. नितेश, नवीन भरतीचे अपडेट काय आहे सर, होईल का नाही सर? नवीन भरतीचा विषय सध्या जिल्हावाईज रिक्त जागेंचा अहवाल, पदोन्नतीचा अहवाल मागवत आहेत आणि लवकरात लवकर पोलीस भरती फक्त येणाऱ्या कुठल्या तरी एका निवडणुकीच्या तोंडावरती पोलीस भरती पाडणार आणि त्याच्यावरती भरती करून घेणार, म्हणजे अर्ज करून घेणार आणि भरती ही ह्या एंडिंगला किंवा पुढच्या वर्षावरती जाईल, याची नोंद घ्यायची आहे.
आता समोर छान समोरचा प्लॅन करा सर लवकर, आम्ही आहोत सर तुमच्यासोबत, आम्ही खूप आशा लावून बसत आहोत सर. 100% खरे 132 असं काय त्या चॅनलचं नाव आहे. Lot of thanks sir. Sanjay Machhirke, thank you so much Sanjay. नंतर अनिल करंजेकर, तुमच्या कार्याला माझा मनापासून सलाम, धन्यवाद अनिल. अंजुम मुन्ना सर, तुमच्या प्रयत्नाने नक्की सगळं पॉझिटिव्ह होणार आहे, thank you so much. तुम्हाला बघून खूप बरं वाटलं सर, खूप वाढतं बघत होतो तुमची, खूप वाट बघत होतो तुमची. सतीश बिर्जे म्हणून नाव आहे, thank you so much. नंतर सगळ्यांनी आभार मानलेले आहेत. नवीन पोलीस भरतीबद्दल मी बोललो आहे, सगळ्यांनी मला आभार मानले त्याबद्दल मी त्यांचं त्यांचं खूप खूप आभार. सल्यूट सर असेल, सचिन असेल, योगेश, खूप खूप कमेंट आहेत वस्ताद, मनापासून धन्यवाद. वासिम अत्तर असं नाव आहे, thank you so much, धन्यवाद. प्रस्तावित यादीमध्ये मुलांचं काय होणार सर, त्यांचा विचार केला जाईल का? Never give up. प्रस्थापित यादींचा विषय असा आहे की आधीच वरती 8,000 7,033 मुलांची यादी आहे. प्रस्थापित यादीमध्ये कदाचित म्हणजे डायरेक्टली बोललो आहे मी की त्यांचा विचार एवढ्या प्रमाणात करणार नाहीत. वाईट वाटून घेऊ नका, पण डायरेक्टली तुम्हाला खरं सांगितलेलं बरं असतं. कुठल्याही विद्यार्थ्याला आशेवर ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही, याची नोंद घ्यायची आहे. Okay, great sir. Sir आमच्यासाठी तुम्ही सर्व काही आहात. ग्रेट विशाल सर, कडक सर. सर मी पण खूप वेट केलं. हो सर, चालक पण नावाप्रमाणे तुमचं काम आहे master user, thank you so much. Police भरती न्यू कधी काही अपडेट आली का सर? सांगितलं मी. EWS याआधी नव्हते मग त्याचे काय? EWS याआधी नव्हते मग त्याचे काय? हा प्रश्न अर्धवट आहे. लास्ट भेट CM Saheb. Okay, thank you so much. तेच करायचं आहे. खूप मदत झाली सर तुमची, thank you so much. Nikhil Vichave असं आडनाव आहे. निवड यादीतील मुलांना कधी बोलवणार आहे सर, हे पण सांगा. निवड यादीतील मुलांना फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये बोलवतील, याची नोंद घ्यायची आहे. सर 3000 विद्यार्थी न घेता सगळ्या वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना घ्यावे ही विनंती आहे सर. खरंच आहे हा विषय, मी पण विषय तोच केला आहे की पहिल्यापासून सगळी मुलं वेटिंगसाठी प्रयत्न करत होते, त्यामुळे कोणत्याही मुलांवरती अन्याय न होता वेटिंगवाले जेवढे आहेत तेवढेचे तेवढे सगळेचे सगळे उचला, असा हा आपला शब्द आहे. जागा वाढ होणार किती करणार ते सगळे त्यांच्या हातात आहे एकंदरीत, आणि आपण प्रयत्न करताना आपण सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. किती वेट केलं सर? नागेश धेडगे असं काहीतरी आडनाव आहे. अरे 5-6 दिवस मुंबईची लाईफ तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओपेक्षा तिथनं काही निघल ते खूप महत्त्वाचं होतं म्हणून कदाचित मी व्हिडिओ बनवला नाही आहे. वाढदिवसा दिवशीसुद्धा कोणत्या पद्धतीने आंघोळ नाही काय नाही, तसंच नंतर मुलग्याचा वाढदिवसाला पण नाही. आणि मुंबईला असून 30 तारखेला मॅडमांचा वाढदिवस असताना 29 तारखेला संध्याकाळी निघालो मी, वाढदिवस केला नाही काय नाही. विचार करा मग, टोटली वेगळा विषय आहे. वेटिंगवाले तुम्ही स्टडी करा नवीन भरतीसाठी. ओके सर, नवीन पोलीस भरती कधीपर्यंत येणार आहे सांगितलेलं आहे. एक तुमच्यासाठी लाईक. ओके, धन्यवाद, thank you so much sir.
सर, मीरा भाईंदरसाठी पण प्रयत्न करा प्लीज. ओके, धन्यवाद. तुमच्या बोलण्यातून एक वाक्य सिद्ध झालं, 8,000 तर नाही पण 3,000 किंवा त्यापेक्षा जास्तीत जास्त वेटिंगची मुलं घेतील. काही असू दे, परंतु मी तेव्हा पण बोललो होतो आणि आता पण बोलतो, जे अकॅडमीवाले दुकान चालू केलं त्यांना एक चपराक बसली आहे. तो त्यांचा प्रश्न आहे, आपण आपलं काम प्रामाणिक करूयात. विशाल सर नंबर पाहिजे, अनिता म्हणून कोणतर आहे. ठीक आहे. First view first like mister Raj आपला. मुंबईवाल्यांना कधी हजर करून घेतील? फेबमध्ये करून घेतील. मनोज जरांगे पाटलाला सांगा सगळं भेटून, तेच तुम्हाला न्याय मिळवून नक्की. भावांनो, त्यांच्या पाठीमागे एक विषय त्यांचाच लागलेला आहे, त्यामुळे आता आपल्यातले वेटिंगवाले प्रत्येकजण मनोज जरांगे पाटील तेवढं लक्षात ठेवायचं. आपण प्रयत्न जोरात करायचा आहेत. आपण प्रत्येकजण जर ठरवलं तर प्रत्येकजण जरांगे पाटील तेवढं लक्षात ठेवायचं. सर, प्रोजेक्ट अफेक्टेड निघणार आहेत का? 100% प्रोजेक्ट अफेक्ट नो, सगळ्यातलीच आता क्रॉस चेकिंग चालू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे आणि 100% निघतील. मोबाईल नंबर सांगा तुमचा. सर, मुंबई वेटिंगवाले घेणार आहे का? दीपक भागवत, थोडे दिवस थांब, आता सुरुवात होईल धमाक्याची. सर्व लीडर फेल झाले सर, फसवणूक करणारे लीडर झाले सर. शुभम तायडे, खरं बोलणारे लीडर पाहिजे. ओके, धन्यवाद, आपण प्रयत्न करूयात. सर, मी चालकला आहे मुंबईला वेटिंगला, तर चालकाचे पण घेतील का? शरद बावीसकर, पॉसिबिलिटी आहेत, बघूयात आपण काय होते. सर, ज्या विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट आणि पोलीस व्हेरिफिकेशन झाले त्या सगळ्यांनाच घ्यायला हवं, कारण समांतर आरक्षणात सगळे विद्यार्थी बसत नाहीत. 4000 समथिंग मुलांचं समांतर आरक्षणाचं क्रॉस चेकिंग आता सुरू होणार आहे 9 तारखेपासून. त्यामुळे पुढच्या 15 दिवसामध्ये एक लिस्ट लागेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळून येईल की बाबा आपला वेटिंगचा नंबर वर आलेला आहे, किंवा जे फ्रॉड आहेत त्यांचे एक GR निघेल, त्याची एक लिस्ट येणार आहे सगळ्यांसमोर, याची नोंद घ्यायची आहे. लेखी पहिला होणार का सर? विनीत चव्हाण असं नाव आहे. लेखी होणार नाही, पहिला ग्राउंडच पहिला होईल. टीम @team म्हणून आहे. वेटिंग असलं काही घेत नाहीत, नवीन भरतीची तयारी करा. ठीक आहे, तुझ्यासुद्धा प्रयत्नांना किंवा तुझ्या ह्या वाक्याला यश मिळो तुझ्यासाठी फक्त. आमचा प्रयत्न, आमचा लढा हा वेटिंगवाल्यासाठी कायमस्वरूपी चालूच राहील. VR असं काय तर आहे. सर, एक प्रश्न तुम्ही त्या मॅडमांना विचारला नाही की वेटिंगवाल्यांचं डॉक्युमेंट चेकिंग का करून घेतलं आहे, याचा ॲन्सर मिळाल्याबद्दल हवं होतं सर, आणखी गोष्ट क्लिअर झाली असती. @VR म्हणून आहे बाबा, सगळे प्रश्न विचारले मॅडमला, मॅडमांनी सांगितले की नवीन GR आहे त्याच्यानुसार आम्हाला सर्व जे काही प्रोसेस करायची होती ते आम्ही करून घेत आहे, डायरेक्टली करून घेतलेलं आहे. आता ह्यो टीम 5268, आता वरतीच त्याची कमेंट होती, तो निगेटिव्ह आहे आपल्यासोबत, काय विषय नाही सोडा. आणि आता पण तो म्हणतोय खूप शहाणा आहेस, बस शांत. हे जळणाऱ्यांचं काय कळते मला कळत नाही, त्यांना कुणी आमंत्रण दिलं की या म्हणून हेच मला कळत नाही. तुम्ही आमच्यावरती जळू नका, शांत बसा. आपण इथंच थांबूयात. अजून काही प्रश्न असेल तर कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.